कंपनी बंद पडल्यानंतर सुरू झालेल्या आर्थिक अडचणींना कौटुंबिक ताणतणावातून नैराश्यात गेलेल्या पतीने पत्नीच्या झोपेत हत्या केली. पत्नी गाढ झोपेत असताना घरातील छोट्या हातोड्याने त्याने पत्नीच्या डोक्यात अक्षरशः भाग केला. लीला कृष्णा नाफडे वय वर्ष 51 असे मृत महिलेचे नाव असून कृष्णा निवृत्ती नाफडे वय वर्ष 53 असे क्रूर पतीचे नाव आहे. हत्या केल्यानंतर बुधवारी पहाटे 4:30 वाजता त्याने मुलासह नातेवाईकांना कॉल करून स्वतःच कृत्याची माहिती दिली आहे.
कृष्णा व्हिडिओकॉन कंपनीत कामाला होता. काही वर्षांपूर्वी कंपनी बंद पडली. पत्नीसह तो म्हाडा कॉलनीत तोरणगड परिसरात राहत होता. त्याचा लहान मुलगा नाशिकला वैद्यकीय शिक्षण घेतो, तर विवाहित मुलगी ठाण्याला पतीसह वास्तव्यास आहे. कंपनी बंद पडल्यानंतर कृष्णाच्या वागण्यात बदल होत गेला. मूळ बुलढाणा जिल्ह्यातील असलेल्या कृष्णाला शेतातून देखील उत्पन्न नव्हते. त्यामुळे तो दिवसेंदिवस अधिक नैराश्यात गेला. तो सातत्याने आत्महत्येच्या गप्पा मारत होता. मंगळवारी त्याने पत्नीसोबत रात्री जेवण केले. मुलासोबत कॉलवर बोलून देखील झाले. दरम्यान पहाटे गाढ झोपेत असलेल्या पत्नीच्या डोक्यात सेंट्रिंगचे काम करणाऱ्या हातोडीने कृष्णाने वार केला. कपाळाच्या मध्यभागी छिद्र पाडून उजव्या बाजूस डोके ठेचून काढले. त्यानंतर त्याने नातेवाईकांना कॉल करून कृत्याची माहिती दिली. घटनेची माहिती कळताच मुकुंदवाडी ठाण्याचे निरीक्षक शिवाजी तावरे यांनी सहकाऱ्यांसह धाव घेतली. कृष्णा घरात बसलेला होता. लीला यांचा मृतदेह घाटी रुग्णालयात रवाना करून पोलिसांनी कृष्णाला ताब्यात घेतले. पोलिसांना देखील तो विचित्र उत्तरे देत बडबड करत होता. मुलाच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल करून वडील कृष्णाला यावेळी अटक करण्यात आली. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.